Shot?
अमेरिकेत आता फॉल सीझन सुरू होईल आणि त्यामुळेच फ्लू शॉट्सचे वॅक्सिन्स घ्यावे लागणार. आणि इवाची आज अपॉइंटमेंट होती. ॲज युजल ती खूप छान कोऑपरेट करते आणि ती नाही रडत. तिला मी दोन तीन दिवस आधीच सांगितलं होतं की तुझी अपॉइंटमेंट आहे बाळा आणि आपल्याला फ्लूचं वॅक्सिन घ्यायचं आहे, म्हणजेच ते इंजेक्शन देणार आणि मग तुला त्याच्याने इम्युनायझेशन होणार, तुला बाकीच्या जर्म्स अटॅकपासून ते प्रोटेक्ट करायला हेल्प होईल आपल्याला. आणि ती एकदम परफेक्ट होती की ओके मम्मा, माझा जुना व्हिडिओ आहे का, मी ह्या आधी कधी रडली आहे का इंजेक्शनला? नाही ना, मग मी आता पण नाही रडणार कारण मी कृष्ण बाप्पा आहे. जेव्हापासून जन्माष्टमी झाले तेव्हापासून ती कृष्ण अवतारामध्येच आहे आणि ती स्वतःला कृष्ण बाप्पा समजावून घेते. आणि येताना कुठेही जायचं असेल तर तिला आजी आजोबासोबत लागतात, आजी आजू हवेतच, त्यामुळे आम्ही सगळे सोबत गेलो होतो. आणि ती ह्या सगळ्या प्रोसेस इतक्या फास्ट करून घेते की तुम्हाला आता कळेल की ती इंजेक्शन दे दिल्यानंतर केवढूसं तिला त्रास झाला आणि त्यानंतर ऑल गुड. घरी आल्यानंतर आता मस्त नॅप घेते आणि ती बरी होईल.
Put that back on. Okay, here we go. Stay nice and still. One, two, three.
Nice and still. झाले झाले झाले.
Okay, all done.
All done.
All done.
Good job. I know, initial shock there.
No bandage.
Good job.
All done.
Yay!
Amazing.
My powerful kiddo.